नमस्कार, मी YOGIRAJ AHERKAR. मी सकाळी एका वृत्तपत्रामध्ये वाचलं होतं की P M P एलच्या वाहकांकडून झोलझाल करून दुचाकी, चारचाकी, दोन मजले, तीन मजले घरं बांधली. हे सत्य आहे का? अहो, तुम्ही काय शहानिशा केली? याने तुम्ही प्रत्येक P M P एलच्या चालकावरती आणि वाहकावरती बोट ठेवताय, त्यांचा अवमान करताय. P M P L या संस्थेचा देखील हा अवमान आहे. अहो, ते कर्मचारी काम करतात, त्यांचं महिन्याला वेतन त्यांना मिळतं आणि जर का झोलझाल होऊन जर का एवढे बस लुटून जर का ते पैशांनी त्यांनी घरं बांधली असती, गाड्या घेतल्या असत्या, तर P M P L P प्रशासनाच्या तिजोरीमध्ये पैसे आले असते का? P M P एलच्या प्रत्येक बसमध्ये कॅमेरे आहेत. त्याचबरोबर तिकीट तपासणीस काय करतात, ते सुद्धा तिकीट तपासतात. अवघे पाच ते दहा रुपये जरी वाहकाकडे जास्ती निघाले तर ती त्यांच्यावरती रिपोर्ट केला जातो, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येते P M P L प्रशासनामार्फत. मग ते एवढं P M P L प्रशासन गांभीर्य नाही आहे का त्यांना की पार P M P एलचे वाहक बसमधून झोलझाल करून तिकिटामधून फोर व्हीलर, टू व्हीलर घेत आहेत किंवा दुचाकी घेत आहेत, त्याचबरोबर बंगले बांधत आहेत, बिल्डिंग बांधत आहेत, एक मजला, दोन मजली, तीन मजली. अहो, हे चुकलं आहे, हे चुकीचं बोलत आहेत. काही शहानिशा करायला हवी. हां, थोडाफार काही फरक असू शकतो की त्यांचं गैरवर्तणूक आहे किंवा चुकून एखाद्याचे पाच ते दहा रुपये राहिले असतील, पन्नास रुपये राहिले असतील, परंतु ते प्रत्येक डेपोमध्ये हे जमा करतात की प्रवाशांकडून हे पैसे जादा आलेले आहेत. आणि किंवा तिकिटावर सुद्धा पॅसेंजरच्या लिहिलं जातं की माझ्याकडे सुट्टे पैसे नसल्या कारणास्तव मी हे पैसे तुम्ही डेपोतून घेणे, मी हे डेपोत जमा करत आहे. त्यावरती त्या मार्गावरील नम नम क्रमांक, त्या वाहकाचा क्रमांक, चालकाचा क्रमांक, बस क्रमांक, रूट क्रमांक सर्व लिहिलेलं असतं. असे असताना देखील वारंवार नेहमीच वेठीस धरला जातो आहे तो कर्मचारी. हे योग्य नाही आहे. कुठलंही पत्रकारिता किंवा कुठलं वृत्तपत्र असो किंवा कुठलं न्यूज चॅनल असो, त्यांनी शहानिशा केल्याशिवाय कुठलीही बातमी विनाकारण प्रसिद्ध करू नयेत. P M P एलची सुद्धा याने एक प्रतिष्ठा जी आहे ती मलिन होण्याची शक्यता आहे. हा गांभीर्यपूर्ण विचार हा P M P L प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी माननीय सन्माननीय सी एम डी साहेब, जी एम डी साहेब यांनी केला पाहिजे. जर का तुम्ही कारवाई करायला बसलेच आहेत, नागरिकांची तक्रार आली, त्यांनी जर का कामामध्ये हयगय केली, काम करत नसतील, रजेवर जात असतील, सतत सुट्ट्या मारत असतील किंवा कुठलीही चुकीची वागणूक जर का P M P L प्रवाशांना दिली, उद्धट वर्तन असेल किंवा प्रवाशांना घेतलं नाही बसमध्ये, मध्येच रस्त्यात उतरून दिलं, तर त्याविरोधात देखील P M P L प्रशासन नेहमी कठोर कारवाई करते. परंतु हे म्हणणं चुकीचं आहे की P M P एलच्या कर्मचाऱ्यांनी म्हणजे चालकांनी, वाहकांनी झोलझाल करून दुचाकी घेतल्या, चारचाकी घेतल्या, फोर व्हीलर, टू व्हीलर घेतली किंवा घरं बांधली, हे साफ चुकीचं आहे. अशा कुठल्याही या बातमीला दुजोरा मी देऊ शकत नाही. आणि पी एम पी एलच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांकडून वारंवार मला फोन आलेले आहेत, सांगण्यात आले की आम्ही या बातमीचा जाहीर निषेध करतो आहे आणि तो अगदी बरोबर आहे. अक्षरशः मानहानीचा दावा पी एम पी एल प्रशासन किंवा कर्मचाऱ्यांकडून या पेपरवरती किंवा ज्यांनी कोणी ही बातमी दिली त्यांच्यावरती दाखल होऊ शकतो. त्यामुळे त्यांनी त्वरित यावरती खुलासा करावा आणि योग्य तो निर्णय जो आहे तो सर्व कर्मचाऱ्यांसमोर हा आला पाहिजे, असा मी तुम्हाला माझं ठाम मत आहे. आणि कुठली शहानिशा न करता तुम्ही कसे काय असे वाहकांवर आणि चालकांवर गंभीर आरोप करू शकता? अहो, त्यांना कंत्राटी चालकांना सतरा ते अठरा हजार पगार मिळतो, डी डब्ल्यूमध्ये जे वीस ते पंचवीस हजार मिळतो, बरोबर आहे नाही? आणि त्यांनी काय कॅश घर घेतली आहेत का? नाही ना? तुम्ही चेक करा, याची पडताळणी करा. मी तर म्हणतो चौकशीच करा तुम्ही की त्यांनी बँक लोन घेतलेलं आहे, घरून किती इन्व्हेस्ट केलेले आहे. अक्षरशः त्यांचा पगार त्यांना पुरत नाही. अहो, घर भाडं त्यांच्या पगारांमधनं जातं आहे निम्मं, लाईट बिल जातं आहे निम्मं, घर चालवायचं कसं, उरणार काय? आणि त्यात ते झोलझाल करतील. अशी चुकीची बातमी पसरवू नयेत. आणि कर्मचाऱ्यांमध्ये खरंच हे नाराजीचं वातावरण आज सकाळ सकाळ सगळ्यांना धक्का बसला आहे की असे एका वृत्तवाहिनीमध्ये पत्रामध्ये आलंच कसं काय? त्यामुळं पी एम पी एलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीर दखल याची घेतली पाहिजे आणि जी काही ही बातमी आली आहे याचा खुलासा नक्कीच लवकरात लवकर व्हायला पाहिजे अशी मी मागणी करतो. अशाच विविध प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशी विनंती करतो. पाहत राहा फक्त YOGIRAJ AHERKAR YouTube studios.